एवढा उशीर असतोय काळे.
काय झालं?
यायला आपलं ठरलं होतं ना पार्टीला जायचं ते एकतीस डिसेंबरच्या.
आणि ते वय जाऊ ना आपण लगेच.
जायचे. तुझ्याकडे किती पैसे?
माझ्या पाचशे रुपये आहेत.
आईकडे बी पाचशे.
हा
जायचं का?
काही इथं बसायचं, चल.
हा जायचं का?
अरे पण जायचं कुठं?
अच्छा गणपतरावचं हॉटेल नाही का?
ते मुरुडकर का?
अरे ते मुरुडकर विठाई नावाचं लय हॉटेल भारी झालं.
हा तेच ना, ते रस्त्याच्या कडेला आहे.
अरे ते खाणं पिणं तुला सांगतो एक नंबर भावा, एक नंबर.
लय ऐकून आहे बरं का त्या हॉटेल विषयी, लय भारी तिथे जेवण भेट.
जायचं का? जायचं.
चल
काळ्या मी काय म्हणतो, काहीतरी सांगायला पाहिजे राव.
आज आहे का नाही थोडं स्पेशल सांगू.
स्पेशल वेटर वेटर
बोलिए सर.
एक क्वार्टर
कोणती?
आपली हातभट्टी.
हातभट्टीचं क्वार्टर होत असतं.
बर चकना जरा जास्त लिहा.
अहो चाकणा थोडा जास्त दे, आपल्याला काही जास्त लाग.
हा आपलं काय जास्त लाव. चालतंय, येऊ द्या. काळू शेठ अजून काय कमी?
बोला अजून आहे ना, आधी हे पेलो.
बर तुम्ही मानता तसं. काळ्या आज येईन का वेटर?
काय येत रे बघ आलं
अगा गा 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 मस्त बर का भावा. चालतंय चालतंय. आगा गा गा गा. मस्त.
मस्त एकदम भारी.
अजून काय कमी पाटील?
अजिबात चकना जास्त लागतो, चकना आणला येईल रे.
हा चालतंय, आता करा सुरू. हा मी होतो तो मग चेस करू नाही काय?
चेस.
काका पाणी मिळेल का?
हा, बसून घ्या बरं, देतो माणूस.
तुला किती देऊ रे?
अर्धी.
अर्धी. घ्या ना.
Thank you.
Siddha का रे? सिद्ध्या काय? सिद्ध्या, सिद्ध्या तू ये काय?
अरे काय बाय,
इकडे या का इकडे ये भावा ये. अरे बस भावा बस.
काय भावा, कसं आहे काळ्या बाळ्या
अरे काय राव,
एकदम.
कशा होतो?
हा बस भावा बस.
एवढा दिवस कुठं होता?
अरे मुंबईला आहे ना सध्या, जॉब चालू आहे रे.
हा का, काय काम काढलं गावाकडे?
हा जॉब चालू असल्यामुळे. अरे काय नाही, आजोबाची तब्येत ठीक नाही असं ऐकलं आणि म्हटलं चला भेटावं आजोबाला, तब्येतीची विचारपूस करावं, असं झालं ते.
हा
तुमचं काय झालं बाकी?
काय नाही भावा, हे काय एकतीस डिसेंबरची पार्टी.
काय तुमचं रे बाबा, तुमची काय थर्टी फर्स्ट चालू दिसते राव.
हा काय भावा काय
मग बाकी काय म्हणता काय बाळा?
काय तर तुझंच काय
एकदम बरं आहे का?
अगदी बरोबर आहे. अरे काय राव तुम्ही पार्टी असे सिंगल सिंगल करता, गावातले पोरं कुठे बाकीचे?
गावात बसलेले टपून टपून असते बरं का माकडं आपल्या गावातली.
अरे काय राव, हा ठीक आहे, काय हरकत नाही, आपण गावात संगच पार्टी करू ना मग.
एकदम बेस्ट आहे.
हा काय म्हणतो, सगळ्या गावात संगच पार्टी करू
पाहिलं काय भावा,
एकदम बेस्ट.
आणि पैशाचं काही ताण नाही, आपल्याकडे पैसा आहे.
हा का
हा पैशाचा काही विषय नाही, आपण
एक नंबर भावा, एक नंबर. चालायचं का?
खरं डन
डन.
ही Party cancel.
डन नक्की. Okay गाव गावात करू.
ही पार्टी गावात करू आता. बरं होईल ही दारू
अरे ही पण घ्या, तिथं कामाला येईल ना.
हा येईल का?
घ्या घ्या, हा घ्या, चल गावातच पाहू.
चला चला चला. चाऊमिन
हा हे बी घेऊ, चल चल.
चाललो शित्या, काढ पटकन.
रावणा दम खाना जरा.
कसं का?
हा बस सामान्य रे जरा.
चल चाललोय भारी गाडी बरं का शित्या.
हा मस्त आहे ना.
आयला काढून वरून भारी.
ऐका काळ्या वाळ्या, तुम्ही जो एक काम करा,
हा
हा
हा हा हा
मी जातो पुढं, कार्यक्रमाचं नियोजन पाहतो.
हा
तुम्ही काय करा माहितीये का, गावातल्या सगळ्या लोकांना जमा करा आणि त्यांना म्हणा कार्यक्रम आहे आणि तीनच्या दरम्यान बरं का,
हा हा बर हा
चालतंय, हे बेस्ट.
तीनचा टाइम आहे आपला. चला या मग तुम्ही, मी जातो पुढं.
चालतं. ल पण तुम्ही जरा लवकर हा.
अरे मी तिथं सगळं तयारी करून ठेवतो.
बरं चालतंय, तुम्ही जा सर मग आम्ही जातो.
चल चल हा हा चल. हा पार्टी म्हणलो काळ्या काय हा
पार्टी म्हणजे थांब थांब थांब, एक काम कर, मी खालच्या आळीला जातो
आणि मी वर शाळेला जातो
आणि सगळे टापरे टुपरे गोळा करतो तू,
आणि म्हाताऱ्या कोताऱ्या कोण असून ते पण घेऊन ये
सगळं करतो मी, पण लवकर येते ते वाट बघत आहे.
आणि तू लवकर ये, वाट बघत सिद्धू भाऊ.
हा चल येतो मी. आजी आम्ही नाही का कार्यक्रम ठेवला शाळापाशी, चला मग तिथं लगेच.
हा. हा. येतोच ना, येतो येतो.
हा हा लगेच या बरं का.
हा, येतो येतो.
हा
आजी आपल्या शाळापाशी ना लय मोठा कार्यक्रम ठेवलाय, यायचं बरं का? येता ना? चला जाऊ का?
कृष्णा, शाळेमध्ये कार्यक्रम आहे पार्टीचा, यायचं बरं का.
बरं बरं येतो.
घरच्याला पण सांग, सगळ्यालाच घेऊन येते, लय मोठा कार्यक्रम आहे.
बरं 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 आलो आलो.
बरं जाऊ का मग मी?
हां हां.
येशील ना? तिथं वाट बघत होतो आम्ही, ये लवकर.
हा येतो येतो येतो.
हा लवकर ये.
बाई बाई आपल्या मराठी शाळेत लय मोठा कार्यक्रम, यायचं बरं का?
हा, येते येते.
जाऊ का?
हा, जा.
तर यांची ओळख करून द्यायचं म्हणजे आपल्या गावची सिद्धू भाऊ गावात नसत्यात पण पुणे मुंबईला असतात. मुंबईला, पुणे का मुंबई हो?
मुंबई मुंबई.
मुंबईला मुंबईला असतात. आणि बघा ते रामभाऊन लहानपणापासून वाढवलेले हे सिद्धू भाऊ. लहानपणापासून आम्ही लहानपणी खेळायचो सोबत, पण आता ते मोठ्या हाफिसला आहेत म्हणे, हाफिसलाच ना?
हां
हा. आणि आज आम्ही एकतीस डिसेंबरची पार्टी करायला हे इथे हॉटेलला गेलो आणि तिथेही भेटले आम्हाला. म्हणले एकटे काय पार्टी करता, गावासंग पार्टी करू. एवढा दिलदार माणूस, एवढा दिलदार माणूस. मला लय काळजी वाटली हो यांची. काय सांगा म्हणजे बाकीचं तुम्हीच बोला सिद्धू.
नमस्कार मंडळी, काळ्या बाळ्या इतकं प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. पण रडण्याचं तसं काही कारण नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही रडू नका, तुमच्या भावना जास्त व्यक्त करू नका. तर मंडळी, मी जेव्हा लहान होतो मला सांभाळणारं कोणी नव्हतं, कारण मी अनाथ होतो. आमचे आजोबा यांनी ओळख करूनच दिलेली आहे. त्यांनी मला लहानाचं मोठं केलं, त्याच्यानंतर शाळेत घातलं, प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली आणि मला एका चांगला माणूस बनवलं व मला श नंतर शहरात शिकवण्यासाठी पाठवलं. आणि मला शिकून शिकून एक नंतर एक चांगला जॉब ऑफर झाला. मी आता मुंबईला नोकरी करतो. तर मी माझ्या आजोबांना सर्वस्व त्याचं मी क्रेडिट त्यांना देतो, कारण त्यांनी मला लहानाचं मोठं केलं. तर आज मी असं ठरवलं की चला गावाकडे जाऊ, आजोबाला पण भेटू, त्यांची तब्येत पण ठीक नाही आहे. तर येता येता नाश्ता करण्यासाठी मी हॉटेलमध्ये आलो, तर तिथं आपली जोडी काळ्या बाळ्या मला भेटली. तर ते त्यांचा त्यांचा अंदाज मला वेगळा वाटला. ते एकदम एनर्जीमध्ये होते की त्यांना पार्टी करायची होती. तर आता पण बघा त्यांच्या तोंडातून पाणी सुटतंय, कारण समोर बॉटल ठेवलेलं आहे. ठीक आहे, त्यांचं मला कळालं आहे आता. बस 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 बस. तर माझं असं म्हणणं होतं की एक एकटे पार्टी करण्यापेक्षा थर्टी फर्स्ट जोरात होऊन जाऊ देऊ आणि सगळ्या गावासोबत पार्टी करू. मी अशा गोष्टी ठरवल्या. नंतर मी त्यांना म्हटलो की आपण अगोदर जाऊ, सभा घेऊ आणि सभेमध्ये हे सांगू की आपल्याला पार्टी करायची, तर त्यासाठी सर्वांनी दहा दहा रुपये जमा करून आणायचे. तर माझं असं म्हणणं आहे, बस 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 धन्यवाद. त्याचे त्यांनी काय करू आपण, दहा रुपये सगळ्यांचे जमा झाले का नंतर आपण त्याचं वेगळं नियोजन करतो. मी ते तुम्हाला थोड्या वेळानंतर सांगतो त्या पैशाचं करायचं काय.
हा चला लगेच सगळ्यांनी
चला लगेच गोळा
हां,
लगेच टाकायचे.
करा तिथे.
आम्ही पण टाकायचे का?
तर जोडी तुम्ही काय करा, तुम्ही शंभर शंभर टाका.
हा आम्ही शंभर शंभर
हा शंभर टाका.
टाकू ना पार्टी आपलीच.
हा हा पार्टी आपली.
शंभर.
हा शंभर टाका. तर मंडळी सर्वांचे दहा दहा रुपये आता जमा झालेले आहे. काळ्या बाळ्या पटलं का आता?
हा, एकदम भारी.
हे दहा दहा रुपये आपले जमा झालेले आहे गल्ल्यामध्ये. आता या पैशाचं आपण सर्वांनी मिळून करायचं काय हे मी ठरवलेलं आहे. आणि आजही आपल्या गावात असे काही लोक आहेत जे तुकडे मागून खातात आणि तुम्ही दोघं दारूसाठी पैसे करून हॉटेलमध्ये दारू पिण्यासाठी जाता. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. वरतून म्हणतात गावासाठी पार्टी, सीता भाऊलाही दिलता. अरे म्हाताऱ्या लोकांचे हाल तुम्हाला दिसत नाहीये? सगळे बेरोजगार आहेत.
तर मित्रांनो, एका क्वार्टरसाठी एक लिटर पाणी वाया जाते आणि ह्या एका खंबासाठी चार लिटर पाणी वाया जाते. आणि आज महाराष्ट्रात प्रत्येक दिवशी ऐंशी लाख लिटर दारू रिचवली जाते, म्हणजे सात कोटी लिटर पाणी फक्त दारूसाठी. हे आज तुमच्यासारख्या बेवड्यांनी केले. तुमच्यासारख्या बेवड्यांनी महाराष्ट्रात दुष्काळ पाडलाय. काय रे, कधी सोडणार तू दारू? रडू नकोस.
मी मी मगाशी मगाशी सोडली.
जाशील का आता धाब्यावरती दारू प्यायला?
नाही.
आणि तू रे तोंड लपू नको, बाहेर निघ. तू सोडणार कधी दारू ते सांग.
हे कार्यक्रम झाला की लगेच सोडतो.
ठीक आहे, आपण आता सर्वजण आपण यांच्याकडून शपथ घेणार व जे जे दारू पितात त्यांच्याकडून सुद्धा शपथ घेणार की दा गावात दारू पिणार नाही आणि दारूच्या पैशातून नवीन संकल्प करून गावासाठी काहीतरी प्रगतीचे मार्ग ओपन करू. तर चला मंडळी, आपण सर्वजण आज शपथ घेऊया की मी आजपासून कधीही
मी आजपासून
कधी
दारूला हात लावणार नाही
दारूला हात लावणार नाही
व दारूचे सर्व पैसे
व दारूचे सर्व पैसे
मी गावातील चांगल्या कार्यासाठी
मी गावातील
चांगल्या कार्यासाठी
देईल.
देईल.
मी अशी प्रतिज्ञा करतो.
मी अशी प्रतिज्ञा करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी, जो काही पैसा जमा झालेला असेल त्याचा आपण सर्वजण चर्चा करून तो पैसा उपयोगात कसा आणावा जेणेकरून गावाचं काही भलं होईल याचा आपण विचार करूया. तर मी अशी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी आपापले मतं व्यक्त करावी की हा पैसा उपयोगात आणता येईल. धन्यवाद.
सिद्धू दादा, एक बोलू का?
बोल बाळू.
पहिली सुरुवात तुमच्याच आजोबापासून करा. त्यांना पण आज लय मोठी गरज आहे दुखण्याची, खूप दुखतंय त्यांचं.
कशी रे? आजोबाची तब्येत तर ठीक नाही आहे ते मला माहिती आहे.
आणि सगळ्यांचं मत जर असेल ना, खरंच पहिली सुरुवात त्या आजोबापासूनच करू
आणि सगळ्यांच्या सहमतीने करू आपण.
ठीक आहे.
असं मग आमचंच नाही सर्वांचं मत असेल तर पहिली एकतीस डिसेंबरची आज सुरुवात त्यांच्यापासूनच करा.
तर काय मंडळी, तुम्हाला काय वाटतं या पैशाचं आपण काय करायला पाहिजे? काळ्या बाळ्या म्हणतात ते ठीक आहे, बरं चालेल, आपण तसं करूया. काळ्या बाळ्या, तुमच्यात तुमच्यातील सुद्धा एक चांगला माणूस आज जिवंत आहे. तुम्ही हे फक्त हे जे नाटक आहे दारूच्या बॉटला वगैरे हे दूर ठेवा आणि गावासाठी लढा.
हा, नक्कीच लढतो ना.
आणि नक्कीच परिस्थितीबद्दल असा मला विश्वास आहे. चला चल नवीन सुरुवात करूया.
थांबा.
बाबा पाय पडतो. कसं बरं आहे ना?
बरं बरं.
बरं वाटू राहिलं ना? बरं बरं. गोळ्या गिळ्या घेतल्या होत्या का?
हां.
बरं बरं.
बरं.
ते तर आजच्या आपल्या त्या कार्यक्रमात काही निधी जमा झाला, काही पैसे दिलेले लोकांनी, हे तुम्हाला देतो मी.
बर.
आणि याचं औषध गोळ्या घेऊन या डॉक्टर कडून. अय काळ्या बाळ्या इकडे रे, मला निघायचंय आता परत मुंबईला,
हा
बर.
माझी परत उद्या ड्युटी आहे, त्याच्यामुळे मला जावंच लागणार आहे.
बसा.
तर तुम्ही आता काळजी घ्या.
बरोबर.
आणि काय बाळ्या तुम्ही कृपया बाबाला
हा, नाही आम्ही
नाही
तब्येतसाठी
त्यांच्यापाशीच राहतो.
आम्ही शुद्ध भाऊ आम्ही सांभाळू बाबाला.
आता तुमच्या भरोशावर बरं का, नाही तर
हा
हा, तुम्ही काही काळजी करू नका,
मी मुंबईला घेऊन जाईन भाऊ, मला काय.
नाही नको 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 नको.
हा
तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सगळं सांभाळतो.
नक्की बरं का,
हा
हा
नक्की. बाबा येतो, पाय पडू द्या परत यायला
आणि दादा
बर.
येतो बरं का, फोन करतो.
हा
जा.
बाळे, खरंच सिद्धार्थ सारखा पोरगा नाही यार.
हा
एके दिवसात किती आपल्याला शिकून गेला नाही का?
खरंच आजपासून दारूला हात नाही लावायचा.
खरंच.
आणि मंडळी तुम्ही बी एकतीस डिसेंबरला आपल्या गावातील कुठलाही गरीब व्यक्ती असू द्या, त्याला दान करा, त्याला मदत करा. आणि मंडळी आमच्या झलक प्रोडक्शन या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारीच घंटी येईल, ती घंटी पण दाबायला विसरू नका.
आणि जर हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल मनातून हृदयातून तर लाईक करा आणि पुढे शेअर सुद्धा करा.
आणि आणि मंडळी कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.